Hello guys, PUNEPANDA aajkuchtoofanifoodi BIGOBASKET best one top in the market salesachin. आज संडे शॉपिंगला गेलो, डिनशॉ लिडिंग आईस्क्रीम ब्रँडची रेंज बघितली तर त्यात मला एक युनिक फ्लेवर सापडला, एक डिफरंट राजस्थानी पेढा. राजस्थानी पेढा आईस्क्रीम, पिस्ता आणि मिल्क आईस्क्रीमचं best combination. Rajasthani peda, Rajasthani famous for food, sweets आणि तसं तसं आता डेझर्टमध्ये आईस्क्रीममध्ये पण डिनशॉ घेऊन आला आहे राजस्थानी आईस्क्रीम, राजस्थानी पेढा आईस्क्रीम. तर मी शेटजींना म्हटलं, शेटजी आपले गाववालेच आहेत ते मारवाडी, म्हटलं तुमच्या गाववाले आईस्क्रीम आहे तर द्या मला फ्रीमध्ये. तर शेटजी काय रिप्लाय देतील, काय देतात की नाही देतात बघू. तुम्ही पण ट्राय करून बघा आणि कळवा मला.